आ, आज पुलिस थाने होती, होती, एक होता गेल्यापासून काय सांगतात आज सकाळी कोतवाली पोलीस ठाण्याच्या हातीमध्ये रोडवरती रांगोळी काढल्या जी रांगोळी काढलेली होती त्या रांगोळीच्या वरून मुस्लिम समाजाच्या लोकांनी त्याच्यावरती आपत्ती दाखवलेली होती आणि त्यावरून एक गुन्हा नोंद केलेला होता आणि ज्यांनी रांगोळी काढलेली होती त्याच्याविरुद्ध त्याला अरेस्ट पण केलेलं होतं त्यानंतर काही मुस्लिम लोक जे आहेत कोटला या ठिकाणी जमा झाले आणि त्यांनी रस्ता रोको केलेलं होतं त्यांना तिथून निघून जाण्याचं आपण सूचना केली त्यांना विनंती केली आणि तरी सुद्धा ते तिथून निघून जात नव्हते त्यातल्या काही लोकांनी जे आहे दगडफेक सुरू सुरू कर केली त्यानंतर पोलिसांनी बळाचा वापर केलेला आहे आणि जो जमाव आहे तो पांगवलेला आहे आणि त्यानंतर त्यामधील काही लोकांना ताब्यात घेतलेला आहे पुढील कारवाई पोलीस करत आहे सर्वच समाजाच्या समाज लोकांना आम्ही आवाहन करतो की आपण वरती विश्वास ठेवू नये अहिल्यानगर जिल्ह्यात या शहरामध्ये शांतता आहे आणि एक कुठलाही म्हणजे आता सध्या जी आहे तर ती शांतता आहे आपण आपणवरती विश्वास ठेवू नये आणि जे समाजकंटक जे दगड मारणारे होते किंवा जे कायदा सुव्यवस्था बिघडवणारे होते त्यांना आम्ही ताकद तिकडे पण नाही रोडच्या उजव्या बाजूला थांबलेले चला गर्दी मोकळी करा அப்பா தரகமானார் போங்க கனிஞ்சு போய்ட்டுங்க சார் கேக்கலாம் கேக்கலாம் பாத்து கேக்கலாம் ஹே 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 கேடவே கேடி கேடி பஸ் ஓயில எல்லா காடி பசோ பைல அடி मारணும் காடி परिसरात काही काळ प्रचंड तणाव निर्माण झाला होता सकाळच्या प्रकरणानंतर आक्रमक झालेल्या मुस्लिम समाजाने राज चेंबर येथे एकत्र येत जोरदार घोषणाबाजी करत रास्ता रोकोला सुरुवात केली या आंदोलनात महिलांचा सहभाग लक्षणीय होता अचानक झालेल्या या आंदोलनामुळे रस्त्याच्या दुतर्फा वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या